मित्रांनो सर्वांना नमस्कार सर्वांना असं प्रेम जायजी जाऊ सर्वांच महाराष्ट्राच्या या पुरोगामी चळवळीमध्ये खर तर मनपूर्वक हार्दिक स्वागत महाराष्ट्रातल्या चळवळी संपवण्याची सुपारी कोणीतरी घेतली महाराष्ट्रामध्ये लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे लोकांना खरं सत्य कळलंच नाही पाहिजे आणि लोकांना वेगळ्याच कुठल्या तरी धार्मिक किंवा वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये गुरफटून टाकून लोक सत्य इतिहास सत्य विचार आणि काही चांगल्या गोष्टी ह्या विसरले पाहिजेत आणि जर लोकांना चांगलं कळालं किंवा त्यांना त्यांची म्हणजे अडचण किंवा त्यांना त्यांच्या गोष्टी जर समजल्या तर कदाचित हे सगळं तुम्ही म्हणजे मिळवू शकता परंतु तुम्हाला मिळालं नाही पाहिजे तुम्ही असे गुरफटून गेले पाहिजेत की तुम्हाला तुमचं अस्तित्व कळालं पाहिजे हे तुम्हाला कधीच वाटलं नाही पाहिजे आणि असं सगळं आपल्या उभ्या महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि याच्यापेक्षा दुर्दैवी वाईट किंवा विचार करायला लावणारी दुसरी गोष्ट मला तर वाटतं दुसरी कुठलीही नाही मी चर्चा करतोय या देशामध्ये वाढणाऱ्या जातीवादाबद्दल मी चर्चा करतोय या देशामध्ये वाढणाऱ्या मनुवादाबद्दल मी चर्चा करतोय महाराष्ट्रामध्ये ज्या काही वेगळ्या वेगळ्या विकृत मानसिकतेच्या टोळ्या काम करतायत त्यांची हिंमत शक्ती आणि त्यांची क्रेयशक्ती सुद्धा वाढते आणि आमच्या गावखेड्यातल्या पोरांना हाताशी धरून वेगळे वेगळे विचार त्यांच्यावर लादून वेगळे काहीतरी तथाकथित विषय डोळ्यासमोर आणून व्यवस्था बदनाम केली जाते जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये आणि एकंदरीत सगळे लोक गुन्हा गोविंदाने राहतात त्या सगळ्यांमध्ये एक विषमतेचा खडा टाकून विष कालवण्याचं काम एक फार मोठी सिस्टीम करते आणि त्या सिस्टीमच्या विरोधात तुम्ही आम्ही कधीच बोलणार नाही तुम्ही आम्ही कधीच त्याच्यावर भूमिका मांडणार नाही अहो दोन चार राजकीय पक्ष आहेत काही सत्ताधारी आहेत काही विरोधक आहेत दुसरे लोक विरोधकांना कसं निवडून आणता येईल याच्यासाठी स्वतः इमान विकून टाकतात म्हणजे स्वाभिमान विकून टाकतात आणि फक्त मला लढायचंय ह्या म्हणजे बोगस अपेक्षा पुढं आपण शत्रूला कधी मदत करतोय इथून सगळी व्यवस्था आज इतकी आणि बरबटलेली आहे सगळी पैशावर विकली जाते चांगले चांगले लोक हो मोठे मोठे मी पाहतोय मी बघितलेलं आहे महाराष्ट्राच्या समृद्ध वैचारिक अहो ज्यांच्या खर तर बाबजाद्यांचं नाव घेऊन इतिहासाला किंवा एखाद्या विचारांना सुरुवात होते त्यांचं सुद्धा जातीच्या आणि धर्माच्या नावावर लोक सगळी विचारधारा विकत आहेत मनाला वेदना होत आहेत म्हणून बोलावं लागतंय म्हणून मी आपल्या समोर आलो मित्रांनो फक्त विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शक्यतो संतोष शिंदे बोलतोय संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून मला मानसिकदृष्ट्या किंवा वैचारिकदृष्ट्या हा बदल घडवायचा आहे पण तू वैचारिक आणि जर काही बोलत असेल किंवा मांडत असेल तर तुमचा लहान भाऊ म्हणून हे समजून घेतलं पाहिजे म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका शेअर करायला विसरू नका मला मुद्दा फक्त एक मुद्दा दोन भाषेमध्ये मला वापरायचा आहे दोन भाषेमध्ये दोन विभागामध्ये अर्थात एकतर जातीवादी टोळ्या परत सत्तेमध्ये आल्या मग त्यांचा अजून उन्माद वाढला मग त्यांची अरेरावी आणि हुकुमशाही वाढली पुरोगामी चळवळीतली माणसं कुठे जे <coughs> काही निवडणुका होत्या आचारसंहिता लागली की सगळे पुरोगामी परिवर्तनवादी बिळात जातात लढाईच्या वेळेस शिपट घालून बसतात आणि लढाईच्या काळात जातीवादी टोळ्या एक्शन मोडवर काम करतात ते यश मिळवतात आणि आपण अपयशाचं ते मडक डोक्यावर घेऊन बोंबडत फिरतो <coughs> राग कुणालाच येत नाही व्यवस्थेबद्दल चीड कुणालाच येत नाही गुलामाला तशीच गुलामीची जाणीव करून दिली जाते शुद्रांना शुद्र ठरवलं जात आहे आणि मानसिकदृष्ट्या गुलामाला तसच ठेवून स्वतःच परिवर्तन फक्त जातीवादी टोळीमध्ये केलं जाते के आम्हाला तरीही काय वाटत नाही याच्या याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असावी काही लोक ठरवून करतायत काही लोक जाणीवपूर्वक करतायत फक्त त्रास देण्यासाठी मग ती कुणीही पण असू द्या त्यांना फक्त ते आपली जी मानसिकता आहे घाणेरडी विकृत ही फक्त समोरच्याला कसं तुम्ही डॉमिनेट करताल नामोहरण करता, नामो करता। याच्यासाठी प्रयत्नशील असते मी मागाशी उदाहरण देत होतो जातीवादाच जातीवादी टोळ्या ह्या जेवढ्या मस्तवाल झाल्यात मग ते त्यांच्या त्यांच्या टोळ्या मजबूत झाल्या तरी काय अडचण नाही कारण त्यांना ते स्वातंत्र्य आणि त्यांना ते समर्थक तयार होत आहेत पण त्या जातीवाद्यांनी आपला जो एक पुरोगामी वारसा आहे परिवर्तनवादी चळवळीची भाषा आहे आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या ज्या चळवळी आहेत त्या मात्र संपून टाकण्यासाठी त्यांनी जी सुपारी घेतलेली आहे ती सुपारी त्यांनी शंभर टक्के वाजवली तुम्ही आम्ही गाफील राहिलो आणि आमच्यामध्ये एकमेकांना कुणी समजून घ्यायला तयार नाही म्हणून विखरलो गेलो एकत्र येण्याचं तर फार लांबची गोष्ट आहे आणि समजा जरी आलो तरी आम्ही त्या ताकदीनं एकत्र यायला तयार नाही म्हणून मनुवाद्यांचं त्या ठिकाणी बोकळलंय याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काहीच नाही आणि म्हणून मी म्हटलं जे विषयामध्येच लिहिलंय की जर चळवळीचा आज या मनुवाद्यांनी जातीयवाद्यांनी पालव पाचोळा करून जर टाकला असेल म्हणजे कचरा करून टाकला साध्या भाषेमध्ये तर वेगळं म्हणजे असायची काही गरज नाही चळवळी जर त्या अंगाने संपवल्या असतील तर मग राहणार काय चळवळीमध्ये प्राण कसा राहणार कुणाच्या जीवावर हे सगळं चालवायचंय कुणासाठी हे सगळं करायचंय म्हणजे बघा ना आज आरक्षण महत्वाचं आहे प्रतिनिधित्व महत्वाचं आहे दर्जेदार शिक्षण मिळत आहे का सरकारी शाळा बंद केल्या जात आहेत आणि खाजगी शाळाला महत्व दिलं जात आहे हा किती वैचारिक हलकटपणा आहे आम्हाला लक्षात यायला तयार नाही म्हणजे समजा मला किंवा माझ्या मुलाला शिक्षण घ्यायचंय मला प्रवेश घ्यायचा आहे आणि शिक्षण संस्थाच सरकारी बंद करून खाजगी शिक्षण संस्था येणार म्हणजे मला तिथं शंभर टक्के पेमेंट करावंच लागेल मग आता विचार करा जर सरकारी सिस्टीमच उद्ध्वस्त सरकारमधले लोक करणार असतील कोणाचं सरकार असू दे आणि खाजगी शिक्षणाला जर ते महत्व देणार असतील तर सगळ्यांचे दुकानदार आहे नाही आमच्या लक्षात येत राजश्री शाहू महाराजांनी सांगितलं होतं सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे मिळतंय मिळणार आहे आपल्याला मिळू देण्याची हिंमत आहे कुणामध्ये नाही उलट शिक्षणाचं ना बाजारीकरण कस करता येईल याच्यावर सगळे प्रयत्न करतायत आमची पोरं डॉक्टर इंजिनियर किंवा इतर क्षेत्रात गेली पाहिजे वकील झाले पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं आई बापांना पोरांना त्या संधी मिळत का ती नीटची पर्व परीक्षा झाली त्याच्यात सुद्धा भ्रष्टाचार केला आणि देशाचे शिक्षा मंत्री याच्यावर बोलायला तयार नाही प्रधानमंत्री बोलायला तयार नाही म्हणजे काय आणि म्हणजे सगळ्यांची भगत आहे आणि फक्त तरुण पोरांच्या भविष्याशी खेळायचं तसंच मी सांगतोय विचारांचं सुद्धा झालं वैचारिक एकदा तुमची संपून टाकली कमी केली किंवा बदनाम केली की समजायचं तुम्ही त्या व्यवस्थेतून बाजूला पडता काय उपयोग हो आहे आम्हाला जर लढण्याची किंवा लढवण्याची हिंमत टाकतच नसेल तर आम्ही कधी पण म्हणतो आम्ही इतिहासाचे दाखले देत असताना हर हर महादेव म्हणून अं शत्रूच्या अंगावर जायचो आज तुम्ही कधी मला भेटले तर मी जयजाऊ म्हणतो जय शिवराय म्हणतो जय भीम म्हणतो जय महाराष्ट्र म्हणतो म्हणजे का तर तो, तो आपलेपणाची भावना तुमच्या माझ्यामध्ये संपत चाललीच आहे कारण जातीच्या उतरंडी इतक्या मजबूत टोकदार आणि तीक्ष्ण केल्या जात आहेत की तुम्ही वेगळ्या वेगळ्या जातीचे असू द्या आता शेकडो हजारो लोक पाहतायत अजून पाहतील सगळे वेगळ्या वेगळ्या जाती धर्माचे असतील गाव गावखेड्यातले असतील महाराष्ट्रातले असतील महाराष्ट्राच्या बाहेर आजचे आहेत देशाच्या बाहेरचे सुद्धा आहेत मित्र आपले सगळीकडे असतात आता मला सांगा लगेच तुम्ही त्याचा चष्मा ठरवायचा का तुम्ही त्याला कशाच्या नजरेमध्ये म्हणजे तुमची जी नजर आहे ती जी त्या नजरेने समोरला पाहणार का म्हणजे त्याच्या कर्तृत्वाला तुम्ही मातीत घालणार का ही जी मानसिकता आहे ना हे आपल्याला बदलणं गरजेचं आहे मला असं वाटतं माझी कदाचित भाषा शब्द थोडे कडवट असू शकतात टोकदार असू शकतात ते गोड मानून याच्यासाठी घ्या की ही व्यवस्था आहे आणि ही आपल्याला बदलायची बदलली पाहिजे आपण प्रयत्न तर करू व्यवस्थेच्या विरोधात लढायचे कुठली व्यवस्था कोणी कसली व्यवस्था साहेब तसं नाही बदल स्वतःपासून करायचा आहे आपल्या विचारात अगोदर केला पाहिजे परिवर्तनाची सुरुवात आपल्यापासून करूयात प्रत्येकानं बदलण्याचा प्रयत्न करूयात बघा जग बदलतं नाही आता बदलायला फक्त तुम्ही मी ठेका घेतलाय का असं पण मला म्हणायचं नाही बदल हा निसर्गाचा नियम आहे म्हणून आम्हीच गप्पा हातो चर्चा करतो मग आम्ही चुकीच्या विचारधारेत आणि चुकीच्या टोळीत का जातो हा बदल आपल्याला करायचा की नाही अरे जे तुम्हाला विकतायत तुमच्या भावनांना विकतायत तुमच्या मताला विकतायत किंवा जे तुमच्या विचारांना सुद्धा विकतायत आणि जे तुमच्या समाजाला सुद्धा विकत आहेत काय त्या लोकांचं घेऊन बसलंय त्यांच्यासाठी तुम्ही म्हणजे त्यांच्या पाठीमागे जायचंय का त्यांच्यासाठी जुरायचंय का नाही हे नकोय आपल्याला हेच मुळात महत्वाचं कारण आहे की आम्हाला बदल हवाय व्यवस्था परिवर्तन गप्पा नुसतं मारतो व्यवस्था व्यवस्था कुठली व्यवस्था जी आपल्या समोर एक शत्रू म्हणून उभी राहिली आहे मग ती राजव्यवस्था असेल धर्म व्यवस्था असेल प्रचार प्रसार माध्यम व्यवस्था असेल प्रशासकीय व्यवस्था असेल किंवा अर्थव्यवस्था असेल तुम्हाला बदलून तुमच्या ताब्यात ह्या जर नसतील ह्या पंचसत्ता आहेत मला तुम्हाला हे सांगायचंय पंच महाभूत तुम्ही बघितले तर आम्ही आपल्याला माहित नसतं पण ह्या पंचसूत्री ह्या सत्तेसाठी मी चर्चा करतोय हे सांगणार आहे का कोणी पैसे घेऊन बोलबच्चन करतात तुमच्या मेंदूला जोपर्यंत झिंझिन्या येणार नाहीत तुम्ही जोपर्यंत विचार करणार नाही तुम्ही जोपर्यंत भूमिका मांडणार नाही आणि तुम्ही जोपर्यंत भूमिका मांडण्यासाठी आणि विचार करण्यासाठी तयार होणार नाही तोपर्यंत तो हे सगळे तुम्हाला खेळवणार आहेत सगळे तुम्हाला वेड्यात काढणारे आहेत बघा ना सध्याच्या राजकारणाचंच उदाहरण घ्या राजकारणाचं उदाहरण याच्यासाठी राजकारण प्रत्येकाला आवडतं म्हणून मी दोन दिवस झाले राजकारणावर बोलायचं सोडलं का संपल्या निवडणुक्या भले आपल्या वैचारिक मतभेद असतीलही पण मनभेद कशाला ठेवायचे कारण असताना पण सध्याच्या राजकीय परिस्थितीवर आपण दोन मिनिट बोलूया कारण पाणी तापत राहिलं पाहिजे आणि व्यवस्था कशी असते हे तुमच्या लक्षात येईल प्रत्येक मत मोदी साहेबांना अपेक्षित होतं उमेदवार फक्त दगड होते असं समजूया हे फक्त त्यांना द्यायचं होतं काय झालं साहेब लोकांनी नाही दिले कारण त्यांचा जो काही राजकारभार आहे लोकांना कदाचित आवडला नसेल म्हणजे विरोधकांचा आवडला का नाही हे नकोय म्हणून ह्यांना मतदान केलं अगोदर काय म्हणायचे होते फक्त स्वतःच सरकार मी म्हणजेच सगळं माणसं कमी पडले त्यांना लगेच दुसऱ्याची मदत घेऊन त्यांना राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणावं लागलं अर्थात एनडीए म्हणावं लागलं आणि मग इतर पक्षाला सोबत घेऊन आता त्यांच्यासोबत जुळून घ्यावं लागलं ज्या लोकांना ते समोर बसायचे आणि स्वतः एकटे बसायचे आता त्यांना शेजारी बसवायला लागले हा बदल असतो मी व्यवस्था परिवर्तन जे म्हणतो ते यालाच म्हणतोय झुकायला लावलं की नाही प्रत्येक मताला किंमत आहे की नाही प्रत्येक व्यक्तीला किंमत मिळाली की नाही मला फक्त हे उदाहरण द्यायचं होतं राज्याचं पण उदाहरण घ्या दोन पक्ष फोडून आमदार पळव पळवले सत्तेत कुणाला यायचं होतं फडणवीस साहेबांना भाजपला महाराष्ट्रामध्ये ती व्यवस्था फोडली प्रक्रिया शंभर टक्के चुकीची म्हणून त्यांना ते भोगावं लागलंच आहे खासदार कमी पण त्यांनी व्यवस्था परिवर्तन करून दाखवलं की नाही फक्त तो अर्थ घ्या वाईट करून तुम्हाला काय साध्य होणार नाही चांगलं केलं तरच लोक तुम्हाला स्वीकारतील हा निसर्गाचा नियम आहे मला हे सांगणं अपेक्षित आहे आम्हाला जर हे आज नाही कळालं बरं याच्यावर विचार कोण करत आज प्रत्येक जन जातीत विभागलाय धर्मात विभागलाय पक्षांमध्ये विभागलाय नेत्यांच्या गटामध्ये विभागलाय आणि वैचारिक टोळ्यामध्ये विभागलाय आता समजा मी बोलतो एखाद्याला पटलं समजा माझे तरुण मित्र बरेच आहेत ज्येष्ठ आहेत महिला भगिनी आहेत बरेच जण कमेंट करतात मी ते म्हणजे तुम्ही कमेंट केलेल्या गोष्टीवर मी अंमल सुद्धा करतो मी स्वतःपासून बदलायला सुरुवात करतो आणि जे चांगलं आहे तुम्ही जर सूचना केली की या मुद्द्यावर बोला तर मी ते अभ्यासपूर्ण किंवा चांगल्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करतो अपेक्षा कुणाकडून येतो जर अपेक्षा त्यांच्याकडून असतील तर आपल्याकडून पण आहेत आणि आपल्याकडून असतील तर आपण त्यांना ठणकावून सांगायची सुद्धा हिंमत असली पाहिजे आज ते जर वाईट करून चांगल्याकडं त्यांना जायचं असेल तर आपण चांगलं करून चांगल्याकडे का म्हणून आपल्याला लोकांचं प्रबोधन अपेक्षित तुम्ही कुणाच्या मागा आणि कुणाच्या सोबत याच्यापर्यंत जाण्यापेक्षा तुम्ही कुणाच्या विचारांखाली आणि कुणाच्या नेतृत्वात काम करतोय अगोदर तेच तपासलं पाहिजे आपल्याला जोपर्यंत आपण चेक करत नाही की हा कोण आहे कशा पद्धतीने आणि कशासाठी करतोय तो जर स्वार्थासाठी करत असेल आणि तुमचा जरी स्वार्थ असला स्वार्थ हा वैचारिक सुद्धा असला पाहिजे त्याच्यातून तुम्हाला आयुष्याचं समाधान मिळालं पाहिजे शनिक सुखात तुम्ही काहीच करू शकणार नाही आणि क्रांतीचे स्वप्न बघू शकत नाही म्हणून मित्रांनो मला हे मांडायचं होतं की चळवळी ह्याच लोकांनी बदनाम केल्या त्या चळवळी बदनाम करणारी जर कोणची माणसं असतील त्यांनाच खड्यासारखं बाजूला काढू आणि जे खरेच लोक अभिमुख सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाण्याचा विचार करतील त्यांच्या सोबत त्यांच्या पाठीशी किंवा आपण एकत्र मिळून पुढे जाण्यासाठी काहीतरी संकल्प करावा लागेल अन्यथा पुरोगामी महाराष्ट्र म्हणायची सुद्धा तुम्हाला नंतर म्हणजे वाईट वाटेल मी असं म्हणणार नाही की म्हणजे काय असेल कारण